40 रुपये, 41,
41, 42,
अरे 45, 46, 50.
42 रुपये, 50 रुपये, 11, 1250 रुपये, 1250,
1252 झाले, 52 झाले, 52 झाले,
किती किती किती?
1250,
52.
55, 60, 65, 70, 75, 80.
55, 60, 70, 75, 80 रुपये, 1280 रुपये, 1280 रुपये भंडारी आहे.
अरे.
तुम्ही कुठून आलेले आहेत कांदा घेऊन?
वडगाव पान.
लूज कांद्यामध्ये आणि गोणीनं कांद्या विकण्यात काय फरक आहे?
लूज कांद्याला खर्च कमी येतो आणि गोणीचा खर्च, मेंटेनन्स वाढतो, ट्रान्सपोर्ट,
आणखी?
आडत, हमाली, तोलाई.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी संगमनेर बाजार समितीने या ठिकाणी लूज कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतल्याचं आम्हाला माहिती मिळाल्याच्यानंतर आज आम्ही या ठिकाणी या लूज कांद्याच्या फायद्या तोट्याबद्दल माहिती घेण्यासाठी संगमनेरच्या बाजार समितीमध्ये आलेलो आहोत. आता सध्या आपल्यासोबत संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आहेत सतीश माधवराव गुंजाळ साहेब. तर यांच्याकडे आपण एवढ्यासाठी आज आलेलो आहोत की यांनी या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी लूज कांदा खरेदीचा जो काही निर्णय घेतलेला आहे तर तो कशा पद्धतीने घेतलेला आहे आणि त्या लूज कांद्याची खरेदी विक्री कशी चालते, त्याचबरोबर ह्या लूज कांद्याच्या खरेदी विक्रीमधून नेमकं कृषी उत्पन्न बाजार समितीला काय फायदा होतो, शेतकऱ्यांना काय फायदा होतो, याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण नगर जिल्ह्यामध्ये सांगायला अभिमान वाटतो की फक्त संगमनेरने सुरुवात या ठिकाणी केली आणि त्याला श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल यांनी साथ दिली आणि हे वाढत वाढत चाललेलं आहे. परंतु अद्यापही आमच्या राहुरी तालुक्याने असेल किंवा नगरचा असेल किंवा अन्य काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा लूज कांदा विक्रीचा निर्णय आत्तापर्यंत या बाजार समित्यांनी घेतलेला नाही आहे. म्हणून याबद्दल शेतकऱ्यांना माहिती मिळावी आणि त्याचे फायदे तोटे कळावेत यासाठी आज आपण संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आत्ता आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे गुंजाळ साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार, मी सतीश माधवराव गुंजाळ, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर. मी अनेक वर्षापासून इथं काम करत आहे, परंतु परवा बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, सभापती शंकरराव खेमनर पाटील तसेच सन्माननीय संचालक मंडळ हे अभ्यास दौऱ्यासाठी गेले असता कोपरगाव आणि सिन्नर बाजार समितीला त्यांनी व्हिजिट दिली. यापूर्वी बाजार समितीमध्ये लूज कांदा चालू करायचा हे अनेक गेल्या गेल्या 5-7 वर्षापासून बाजार समितीचा प्रत्यक्षात कामकाज सुरू करण्याबाबत संचालक मंडळाचा मानस होता. परंतु उपबाजार वडगाव पान इथे अनेक वर्षापासून जागा घेऊन तिथे बाकीचे डेव्हलपमेंट, विविध विकास कामे चालू होते आणि एकंदरीत एक अभ्यास केला तर नाशिक जिल्ह्याचा जर अभ्यास केला, आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ कांद्याच्या बाबतीत जर बघितलं तर नाशिक जिल्हा आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन आपण संगमनेरमध्ये लूज कांदा का चालू करू नये असा संचालक मंडळाच्या अनेक वेळा सभेत बैठका झाल्या.
व्यापाऱ्यांच्या सोबत बैठका झाल्या आणि अनेक शेतकऱ्यांचीही मागणी होती. तर बाजार समितीत एक बघितलं तर इथं मुख्य मार्केट यार्डात काय इतकी जागा उपलब्ध नाही का जेणेकरून इथं लूज मार्केट चालू करू शकतो. परंतु याचा अभ्यास केला असता लूज कांद्यात अडीअडचणी खूप आहेत, जागा खूप मोठी लागती, एका एका व्यापाऱ्याला खूप मोठी जागा द्यावी लागते, इतरही सुविधा आहे. आणि नवीन मार्केट आजच्या परिस्थितीमध्ये चालू करायचं जर म्हटलं तर मोठ्या प्रमाणात त्यास खर्च आहे, मोठ्या प्रमाणात त्याला सुविधा द्याव्या लागतात, शेड लागतात, अनेक सुविधातून हे मार्केट उभं राहतं. परंतु हे उभं राहत असताना नाशिक जिल्ह्याच्या धर्तीवर आपण कित्येक वर्ष मागं आहे असं मंडळाला वाटत होतं आणि आमची वारंवार त्याच्यात चर्चा होत होती. आणि ह्या चर्चेतून मग लूज मार्केट अहमदनगर जिल्ह्यात आपण जर चालू केलं तर त्याचे काय फायदे शेतकऱ्याला होतील आणि काय तोटे होतील याचा जर अभ्यास केला, तोटे तर आमच्या निदर्शनास कोणतेही आले नाही. फार तर फार जागा आणि तिथं देणाऱ्या सुविधा या जर बघितल्या आणि ह्या जर व्यापारी शेतकरी यांना दिल्या तर निश्चितच मार्केट सुरू होऊन त्यात शेतकऱ्याला 100 नाही 200% त्यात फायदाच होणार आहे. फायद्याचा जर हिशोब आपण केला तर साधारणतः आज बघितलं तर शेतामध्ये गोणी भरायला मजूर मिळत नाही, कांदा काढायला मजूर मिळत नाही. परत गोणी ही 50 ते 60 किलो वजनाची असते. आज मार्केट कमिटीमध्ये जे मापाडी माथाडी बंधू आहे यांना दैनंदिन सवय असल्यामुळे ते कांदाच्या गोण्या पाठीवर हजारो गोण्या दैनंदिन वाहत असतात आणि तेच शेतकरी मात्र करू शकत नाही, कारण दैनंदिन शेतकऱ्याला ती हे सवय नसती. त्या सवयीचा परिणाम असा असतो का ती कांदा गोणी भरल्यानंतर ती ट्रॅक्टरमध्ये टाकणं, टाकल्यानंतर मार्केटमध्ये आणणं हे मोठं जिकरीचं काम निदर्शनास आल्यानंतर यातून अभ्यास केल्यानंतर एक लक्षात आलं का जर लूज कांदा चालू केला आणि शेतकरी बांधवांनी जर तो चांगल्या पद्धतीचा ग्रेडिंग म्हणजे याचा अर्थ असा का गोलटा कांदा, गोळा कांदा, गोलटी, बारीक कांदा ह्या सगळ्यात चांगल्या प्रतीची जर निवड करून आणली तर लूज कांद्यामध्ये त्याला निश्चितच फायदा होणार आहे. त्यास व्यापाऱ्याचंही ग्रेडिंग करण्याची आवश्यकता राहत नाही, कारण आजच्या परिस्थितीमध्ये सध्याच्या मार्केटमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर खूप मोठे मोठे मॉल मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये झालेले आहे आणि ह्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आज ग्राहक जे आहे, जे शहरी नागरिक आहे, त्या शहरी नागरिकांमध्ये 2 किलो, 5 किलो, 10 किलो इझिली ती बॅग उचलून घेऊन किराण्याबरोबर सोबत ती घरी घेऊन जाणं त्याला सोपं जावं, जेणेकरून त्याला क्वालिटी माल मिळावा आणि तो प्रत्येक मॉलमध्ये आज बघितलं तर उपलब्ध आहे. म्हणून मॉलची जी डिमांड वाढलेली आहे ह्या मॉलच्या डिमांडबरोबर पॅकिंगची पण साईज कमी झालेली आहे आणि ती पॅकिंगची साईज कमी झाल्यामुळं आज जो शेतकरी कांदा गोणीमध्ये कांदा भरून आणत होता ती मोठी गोणी एका ग्राहकाला घेऊन जाणं ती शक्य नाही. मग ह्या छोट्या पॅकिंगमध्ये जेव्हा शेतकऱ्यांकडून लूज कांद्यामध्ये व्यापारी खरेदी करील आणि हाच कांदा मोठ्या मोठ्या मॉलला परदेशात जायला सोपी त्याच्या डोळ्याखालून तो भरला जातो आणि त्याला ग्रेडिंगला समोरची कोणती पार्टी चॅलेंज करू शकत नाही. मात्र गोणी कांद्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं का कांदा भरून आणला जातो, शेतकरी भरतात, भरणारे एक असतात, आणणारे एक असतात, त्यामध्ये अनेक गोष्टी थोडासा कांदा खराब येण्याची शक्यता दाट असते. परंतु हा ओपन कांद्यामध्ये समोरासमोर कांदा बघितला जातो आणि बघितल्यामुळं तो कांदा जेव्हा ट्रॉलीतून खाली पडला जातो तेव्हा सगळा कांदा सगळा साईज आपल्यासमोर डोळ्यासमोर दिसती आणि त्यात चांगल्या प्रतीचा बाजार निश्चित मिळतो. अशी एक संचालक मंडळाची खात्री झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जर शेतकऱ्याच्या खर्चाच्या बाबतीत जर हिशोब केला तर साधारणतः आज 38-40 रुपयाला एक गोणी मिळते. त्या गोणीमध्ये जर भराई करायची ठरली शेतामध्ये तर 20 ते 25 रुपये साधारणतः शेतकऱ्याला त्या भराईचा मजुरीसाठी खर्च द्यावा लागतो. म्हणजे एका गोणीमागं साधारणतः 50 ते 60 रुपये खर्च, म्हणजे 60 रुपयापेक्षा जास्त तर कमीत कमी 60 रुपये खर्च हा येतो. आणि एक ट्रॉलीचा जर हिशोब आपण केला साधारणतः 2.5 टनापर्यंत किंवा 50 गोण्यांपर्यंत माल एका ट्रॉलीमध्ये बसतो असं जर हिशोब आपण अंदाजे केला तर साधारणतः एका गुणीमागं शेतकऱ्याचे 60 रुपये वाचतात आणि 60 गुणिले 50 जर केले तर साधारण 3000 रुपये शेतकऱ्याचे त्यामागं वाचतात. वाहतूक खर्च तर सरासरी तो सारखाच पडणार आहे, त्यात काय बचत होण्याचे चान्सेस शेतकऱ्याला नाही. वाहतूक खर्च आपल्याला जेवढा आहे तेवढा द्यावाच लागेल, परंतु हा जो खर्च आहे बाकीचा हा शेतकऱ्याचा कंप्लीटली याच्याबरोबर त्याचा वेळ वाचणार आहे. कांदा गोणी खाली करायला जितका वेळ लागतो तितका लूज कांदा खाली करायला वेळ लागत नाही आणि तो लूज कांदा खाली करूनही मार्केटला पेमेंट घेऊन तो त्वरित घरी जाऊ शकतो. आणि बाकीचा जर हिशोब केला, आता सध्याच्या जर परिस्थिती बघितलं तर आपण तिथं बाजार समितीने दोन उपबाजार वडगावपानमध्ये चांगल्या प्रकारची सुविधा तिथे केलेली आहे. त्यामध्ये या तालुक्याचे माजी मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी बाजार समिती काम करते, संचालक मंडळ काम करते, या संचालक मंडळाने जो निर्णय घेतलेला आहे तिथं जेव्हा सगळ्यांचा होकार आला आणि सगळ्या सुविधा आपण उपलब्ध केल्या, त्याच्यानंतर आपण तात्काळ तिथं शेड बांधून, ताडपत्री बांबूच्या शेड बांधून व्यापाऱ्यांना जागा करून दिल्या. जागा करून दिल्यानंतर तिथं तात्काळ व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रतिसाद दिला आणि शेतकऱ्यांनी तर त्याच्याहीपेक्षा खूप चांगल्या प्रतीचा प्रतिसाद दिला. साहेब, मार्केट 2 तारखे 2 मेला आपण 2 मे 2024 साली आत्ता ह्या रोजी चालू केलं. आता हा चौथा दिवस उद्या आजचा आहे. मार्केट साधारणतः 3 वाजता दुपारी भरत होतं, लिलाव चालू होत होते. पण ह्या शनिवारपासून, साधारणतः शनिवारपासून 11 तारखेपासून हाच लिलाव जो दुपारी 3 वाजता होता हाच लिलाव आपण बाजार समितीने सकाळी 10:30 वाजता केलेला आहे. कारण ऊन, वारा, पाऊस या सगळ्याच्या गोष्टींचा जर विचार केला तर सकाळची जी वेळ आहे ती शेतकऱ्यासाठी सर्वांसाठी योग्य आहे. म्हणून शनिवार, आठवड्यातून शनिवार, गुरुवार आणि मंगळवार ह्या 3 दिवस सकाळी 10:30 वाजता मार्केट लिलाव उपबाजार वडगाव पाणी येथे सुरू होत आहे किंवा झालेला आहे. आणि इथून पुढं तो वेळ त्या वेळोवेळी जे बदल होतील ते आपल्या शेतकरी बांधवांना कळवलेच जातील. आणि या अशा प्रकारे जर शेतकऱ्याचे खर्च वाचले, उत्पादन खर्च हा जो आहे, उत्पादन खर्चात आपण जोपर्यंत काटकसर करत नाही तोपर्यंत आपल्याला उत्पन्नात भरीव वाढही होणार नाही, याचा सरासरी विचार करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तिथं शेतकऱ्याला खर्च हा फक्त 40 रुपये काट्याला आहे आणि खाली जो लिलावाच्या वेळी कांदा पडतो तो लिलावात काय भरायला ती 40 रुपये ज्या प्रमाणात कांदा पडेल त्या भरे लोकांना किंवा त्या हमाल लोकांना आपण त्या शेतकऱ्यांनी परस्पर द्यायचे. सध्या तरी बाजार समिती कोणत्या प्रकारची अजून कपात त्या काटापट्टीतून करत नाही. जे काही बाजारभाव झाले ते आणि त्याचे आलेले क्विंटल याप्रमाणे शेतकऱ्यांनी RTGS check किंवा कॅशद्वारे व्यापारी आपल्याला पेमेंट करतात. आणि आता हे आजचं चौथं मार्केट आहे, सुरळीतपणे चालू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी मी बाजार समितीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही इथं हा जो लूज कांदा आणलेला आहे, तर ह्या लूज कांदा आणण्यात आणि गोणीमध्ये कांदा विकण्यात काय फरक आहे?
फरक म्हणजे गोणीचे पैसे वाचताय, मजुरी वाचती.
अजून काय शेतकऱ्याचा काय फायदा आहे याच्यामध्ये लूज कांदा विकण्यामध्ये?
शेतकऱ्याला काही खर्चच नाही ना.
पण तुम्हाला हे फायद्याचं वाटतं त्याच्यापेक्षा?
शेतकऱ्याला फायद्याच आहे.
मग
नमस्कार, मी रामनाथ भीमाशंकर गडाख, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील शेतकरी आहे. मी दरवर्षी सर्वसाधारणपणे 2.5 ते 3 एकर कांद्याचं उत्पादन, उन्हाळी कांद्याचं उत्पादन घेतो आणि पावसाळी पण कांद्याचं उत्पादन घेतो. गुणी भरत असताना गुणी धरायला एक माणूस लागतो, जाळी वतायला एक माणूस लागतो, हलवायला एक लागतो, गुणी टाचायची आणि गुणी टाचून ती परत मार्केटच्या ट्रॉलीमध्ये गोण्याची थप्पी लावायलासुद्धा 7 रुपये पर गोण घेतली जाते. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर त्या गोण्याच्या मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याची तोलाई वेगळी, त्याची हमाली वेगळी, तिथं जे व्यापारी घेतो ते व्यापाऱ्याची आडत वेगळी, अशा स्वरूपाचा बराच खर्च असतो. परंतु ह्या ओपन मार्केटमध्ये कांदा डायरेक्ट जाळीत भरल्यानंतर डायरेक्ट आपण ट्रॉलीमध्ये टाकला जातो, त्यामुळे गोणीचा खर्च नाही, लेबर चार्जेस एकदम कमी लागतात आणि कांदा इथे आल्यानंतर व्यापारीसुद्धा सर्वसाधारणपणे थोडा त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं त्याची हाताळणी करून कोणतं फाळकं खोलायचं काय त्या पद्धतीनं पाहून इथं निलाव होतो. निलाव झाल्यानंतर कांद्याच्या भरलेल्या ट्रॉलीचं वजन आणि ज्या शेतकऱ्याच्या खळ्यावर खाली करायचा तो डायरेक्ट खाली केला जातो. काम एकदम पटकन होतं. आणि परत रिकाम्या ट्रॉलीचं वजन झाल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्याच ऑफिसमध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये पट्टी असते. तुमचं वजन झालं, तुमचा भाव मिळाला, तुम्हाला किती पैसे शिल्लक राहिले ती डायरेक्ट पट्टी असते. आणि त्या पट्टीचे पैसे 24 तासाच्या आत म्हणजे 12 तासाच्या आतच दिलेले त्यांनी. 12 तासाच्या आत शेतकऱ्याला ते पैसे मिळतातच. आणि या ठिकाणी खर्चाचा जर आपण विचार केला तर फक्त काट्याचे 40 रुपये नाम मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीने ठेवलेले आहेत. ते सुद्धा कालच्या मंगळवारच्या याच्यात आम्ही चर्चेत असं ठरवलं की ते सुद्धा तुम्ही काट्याचे पैसे शेतकऱ्याचे नाही घ्यायला पाहिजे. त्यांनी ती सुद्धा मागणी मान्य केलेली आहे. आणि काट्याचा जर शेतकऱ्याचा त्यांनी खर्च पैसे नाही घेतले तर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डामध्ये शेतकऱ्याला 5 नवे पैसेसुद्धा खर्च नाही. हा फरक आहे.
तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने चांगला प्रतिसाद देऊन उपबाजार समिती वडगाव पाणी येथे लूज मार्केट चालू केलेलं आहे. या मार्केटमुळं शेतकऱ्याला कांदा ट्रॉलीमध्ये आणण्यासाठी एकदम सोयीस्कर जातो. गोण्या भरावं लागत नाही, गोण्याची मजुरी वाचती, गोण्याची शिलाई वाचती आणि गोणी टेलरमध्ये उचलून टाकायची जी हमाली ती हमालीसुद्धा वाचती. त्याच्यामुळं शेतकरी हा थोड्याच कालावधीमध्ये आपला ट्रॅक्टर भरून इथपर्यंत आणू शकतो. त्याचा फायदा असा, आपण कोणी गोणीमध्ये मार्केटला कांदा घेऊन जर गेलो तर तिथं गोणीचं वजन जर आपलं समजा 50 किलो 400 जर भरलं तर त्यांच्या नियमाप्रमाणे ते 50 किलो धरत्या, 400 ग्रॅमचा वरला काय फायदा आपल्याला होत नाही आणि गोणीचा खर्च कमी होतो, हमाली वाचती. ह्या लूज कांद्यामुळं शेतकऱ्याला याचा फायदा होतोच. आणि कांदा हा ओपन दिसतो, सगळा आणलेला कांदा ओपन दिसतो, त्याच्यामुळं दोन पैसेसुद्धा इथं मार्केट चांगलं भेटतं. असं या लूज कांद्याचा आपल्याला सर्वांना फायदा होतो.
1225 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एक वार, 1300 रुपये दोन वार, 1300 रुपये तीन वार.
करा पुरे.
भंडारी.
1300 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1411 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 1416 रुपये, 1416 रुपये एक वार, 1416 रुपये दोन वार, 1416 रुपये. जय किसान.
मित्र हो नमस्कार, जय प्रहार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असलेल्या संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडगाव पाणी येथे असलेल्या उपबाजार समितीच्या या ओपन कांदा लिलावाच्या प्रक्रियेमध्ये आत्ता आपण सहभागी झालेलो आहोत. माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात की या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन कांद्याचं मार्केट या ठिकाणी सुरू आहे. गेले 5 ते 6 बाजार आत्तापर्यंत या ठिकाणी झालेले आहेत आणि या बाजारामध्ये आपण सर्व काही सर्वांगीण त्याचा या ठिकाणी अभ्यास करण्याचा किंवा खर्च मांडण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांचा या ठिकाणी सरासरी एकंदरीत म्हणणं आहे की अशा पद्धतीचा खुला बाजार जो आहे, खुले कांदे विक्री करण्यामध्ये शेतकऱ्याचा या ठिकाणी फायदा आहे. मग त्याच्यामध्ये मोकळ्या गोणीमध्ये कांदा भरून विकताना गोणीमध्ये कांदा मार्केटला आणल्यानंतर समजा 50 किलो आणि 400 ग्राम जर कांदा भरला तर त्या ठिकाणी वरच्या 400 ग्रामचा त्या ठिकाणी हिशोब धरला जात नाही, म्हणून वजनामध्ये त्या ठिकाणी गोणीत आणल्यानंतर शेतकऱ्याला त्या ठिकाणी मारलं जातं. तो एक त्या ठिकाणी शेतकऱ्याचा तोटा आहे. त्याचबरोबर गोणीचा खर्च आहे, गोणीच्या खर्चाबरोबर त्या कांद्याची तोलाई असेल, हमाली असेल, पुन्हा आडत्याचा होणारा त्याच्यावरती आडत असेल, हे सर्व खर्च जर धरले तर एकूण एकंदरीत कांद्याचं अर्थकारण करत असताना कांदा पिकवल्यापासून तर शेतमाल काढेपर्यंत आणि काढणीनंतर त्या ठिकाणी त्याची विक्री करेपर्यंत शेतकऱ्याला कशा पद्धतीचा त्या ठिकाणी त्याचं अर्थकारण हे केलं जातं आपण याच्यामध्ये बघितलेलं आहे. ह्या लूज कांद्यामध्ये एक सरासर जर याच्यामध्ये अभ्यास केला आपण तर 3000 रुपयाच्या जवळपास एका या 2.5 टनाच्या ट्रॅक्टरला या ठिकाणी शेतकऱ्याचा लूज मार्केटला आणल्यामुळं फायदा होतो. आणि एका ट्रॉलीला जर 2500 रुपयाचा 3000 रुपयाच्या जवळपास फायदा होत असेल 2.5 टनाला, तर एकरी साधारणतः 5 ट्रॉल्या शेतकऱ्याचा कांदा या ठिकाणी उत्पादित होतो. तेव्हा 15,000 रुपयाच्या जवळपास एकरी लूज कांदा विकल्यामुळं शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. म्हणून संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे या निमित्ताने धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी अशा पद्धतीचं लूज या ठिकाणी कांदा सुरू केलेला आहे. निर्यात बंदी असो नसो, पण आज रोजी ज्या शेतकऱ्यांना गरज आहे, ज्या शेतकऱ्यांच्या मुलींचे लग्न आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये त्यांच्या मुलांना शाळेची फी भरायला पैशाची आवश्यकता आहे किंवा पुढच्या पिकासाठी त्याला लगेच भांडवल उभं करणं गरजेचं आहे, अशा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस माल विक्रीला काढायचा आहे त्यांना जर ते कांदा साठवू शकत नाही, कोणाच्या घरी कांद्याची चाळ नाही आहे, तर अशा वेळेस त्या मजबुरीनं शेतकरी या ठिकाणी कांदा विक्रीला आणतो. मग त्यावेळेस मात्र त्यांनी गोणीनं कांदा विकणं आणि लूज कांदा विकणं याच्यामधला जो फरक आहे त्याचा अभ्यास आज आपण एकंदरीत या ठिकाणी केलेला आहे. म्हणून एकरी 15,000 रुपयाच्या जवळपास या ठिकाणी शेतकऱ्याला लूज कांदा विकल्यामुळं फायदा होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. गोणीनं कांदा विकल्याला फायदा आहे की मोकळा कांदा विकल्याला फायदा आहे या विषयावरती आपण भाग करत असल्यामुळं आपण यापूर्वीच्या एका भागामध्ये कांद्याचं अर्थकारण बघितलं होतं की कांद्याचं बीज शेतामध्ये पडल्यापासून तर कांदा काढून त्याच्या चाळीमध्ये जाईपर्यंत त्याचं अर्थकारण आपण त्याचा भाग आपण बघितलेला आहे. ह्या चॅनलला त्याचा सर्व सविस्तर वृत्तांत आपण दिलेला आहे. आणि आज रोजी आपण कांदा चाळीमध्ये घालण्याच्या ऐवजी शेतामधून निघालेला कांदा काढणीपासून तर बाजारला विक्रीपर्यंत कशा पद्धतीचं त्याचं अर्थकारण चालतं याचा एकूण एकंदरीत या ठिकाणी हिशोब करण्याचा या प्रयत्न केलेला आहे. म्हणून या माध्यमातून आज आम्ही शासनाला विनंती करतो की तुम्ही संगमनेरने ज्या पद्धतीने धाडस दाखवलं, कोपरगाव ज्या पद्धतीने धाडस दाखवलं, श्रीरामपूर बाजार समितीने ज्या पद्धतीने धाडस दाखवलं की ओपन मार्केट चालू करून ज्या शेतकऱ्यांना आज कांदा विकणं गरजेचं आहे त्याला निर्यात चालू आहे का बंद आहे का त्याचं काय घेणं नाही, त्याला आजच्या रोजीरोटीचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्या घरातल्या उदरनिर्वाहाचा असेल किंवा त्याच्या घरातल्या गरजेचा विषय असेल त्यावेळेस तो कांदा बाजारला या ठिकाणी आणतो. त्याच्यासाठी हा लूज कांदा विकणं शेतकऱ्यांना आज गरजेचं आहे किंवा फायद्याचा आहे. हा फायदा लक्षात घेऊन शासनाने कंपल्सरी सगळ्या बाजार समितींना या ठिकाणी लूज कांदा विक्रीला सक्ती केली पाहिजे लूज कांदा खरेदी करण्यासाठी, की जेणेकरून शेतकऱ्याला कुठेतरी दोन पैसे या ठिकाणी मिळू शकतील. अशा पद्धतीची आम्ही या निमित्ताने शासनाला पण विनंती करतो आणि जिल्ह्यातल्या ज्या काही बाजार समिती आहेत, राहता असेल, राहुरी असेल, घोडेगाव असेल, अहमदनगर असेल, सर्वांनी या संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आदर्श घ्यावा आणि या ठिकाणी लूज कांदा विक्री तात्काळ चालू करावी. अन्यथा प्रहारच्या वतीनं जाहीररित्या हे निवडणुका संपल्याच्या नंतर आंदोलन करण्यात येईल, याच्या बाजार समितींना याच्यामध्ये नोंद घ्यावी.